महाराष्ट्र हे देशातील सर्वात प्रगत औद्योगिक राज्य म्हणून ओळखले जात होते. मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद यांसारख्या शहरांनी देशविदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित केलं. परंतु गेल्या काही वर्षांत परिस्थिती झपाट्याने बदलत आहे. अंबरनाथ एमआयडीसी परिसरातील तब्बल चौदाशे कंपन्या स्थलांतराच्या मार्गावर आहेत. बदलापूर एमआयडीसी जवळपास रिकामी झाली आहे आणि पुण्याचं I T हबही बंगळुरूकडे सरकत आहे. यामागचं कारण केवळ जागतिक स्पर्धा नाही, तर स्थानिक व्यवस्थेतील ढिसाळपणा, दादागिरी आणि भ्रष्टाचार आहे. उद्योजक जेव्हा नवा प्लॉट घेतात किंवा कारखाना सुरू करतात, तेव्हा त्यांना स्थानिक पातळीवर दादागिरी, खंडणीसारखे दबाव आणि अनावश्यक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. त्यातच राजकीय हस्तक्षेप, मंत्र्यांचा किंवा स्थानिक नेत्यांचा उद्योगाच्या निर्णयांवर होणारा परिणाम आणि परवानग्या मिळवताना करावा लागणारा भ्रष्टाचार यामुळे उद्योगपती त्रस्त झाले आहेत. पायाभूत सुविधांचा अभावही हा मोठा अडथळा ठरत आहे. रस्त्यांची दयनीय अवस्था, पाण्याचा तुटवडा आणि वारंवार होणारे वीज खंडितपण यामुळे उत्पादनक्षमता कमी होते आणि वितरण प्रक्रियेतही मोठे अडथळे निर्माण होतात. या उलट गुजरातने गेल्या दोन दशकांत उद्योगस्नेही धोरणं राबवून वेगळंच यश मिळवलं आहे. स्वस्त दरात औद्योगिक प्लॉट उपलब्ध करून देणे, चोवीस तास वीज पुरवठा, पुरेसं पाणी आणि गुंडगिरीमुक्त वातावरणासोबतच गुंतवणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यात गुजरात यशस्वी ठरला आहे. त्यामुळे अनेक उद्योग महाराष्ट्र सोडून गुजरातकडे स्थलांतर करत आहेत. या परिस्थितीचा थेट परिणाम रोजगारावर होणार आहे. जर उद्योग बाहेर गेले तर स्थानिक तरुणांना मिळणाऱ्या नोकऱ्यांची संधी कमी होईल. अप्रत्यक्षपणे छोटे पुरवठादार, वाहतूकदार आणि सेवा पुरवणारे हजारो लोक बेरोजगार होतील. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था मंदावेल आणि एकदा स्थलांतर केलेले उद्योग पुन्हा महाराष्ट्रात आणणं कठीण होईल. अंबरनाथ एमआयडीसीचा हा इशारा फक्त स्थानिक समस्या नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या औद्योगिक भविष्यासाठी धोक्याची घंटा आहे. सरकारने तातडीने कठोर पावले उचलून गुंडगिरी आणि भ्रष्टाचाराविरुद्ध कारवाई करावी, पायाभूत सुविधा सुधाराव्यात आणि परवानगी प्रक्रिया सुलभ करून उद्योगस्नेही धोरणं राबवावीत. अन्यथा महाराष्ट्राचा औद्योगिक इतिहास फक्त पुस्तकात राहील आणि भविष्य इतर राज्यांच्या हातात जाईल.